Hey guys, welcome to my new blog. ह्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज ब्लॉग न यायचं कारण म्हणजे काय होतं की माझ्या तोंडाला इन्फेक्शन झालं आहे आणि ते लय खूप त्रास देत आहे. तर मित्रांनो, हा बघा टॉम्याला आपण वर ठेवलेलं. ए ए, तुला ह्यासाठी घातलं. बस, चल तिथं, तिथं बस, खाली बस. तो चहा होतोय नुसता. चल, बस येऊन झोप. बाबा बाबा कर बाबा, झोप. तर मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, याला उन्हाळा सहन नाही होत ना, त्याच्यामुळे आपण घेतलंय वरच, फॅन चालू केलाय ना, त्यामुळे याला तिथं झोपावलंय. आणि हा फ्रीज काढलाय आपण. फ्रीजची अवस्था तर बघा. हा फ्रीज आम्ही जवळजवळ 2-1.5 वर्षांनी चालू केलाय. सीझनला डायरेक्ट चालू होतं, नाही तर ह्यात कपडे वगैरे ठेवतो आम्ही सगळे. तर मित्रांनो, इथं फ्रीज होता कोपऱ्यात टाकलेला, आता काढला आणि आता इथं लावायचं फ्रीज. आणि फ्रीजची अवस्था कशी झालेली बघा, जाळ्यान वगैरे कसे घाण झालं सगळं. इथं गोळी दिले अशीच. मित्रांनो बघा, दोन पोरं बारकी खेळतात, हाणामारी खेळतात. झोपून दे रे, ग बस, परत उठून जाईन तो. पहिले कोण वाट गेलं? कोण वाट गेलं टॉमी? कोण वाट गेलं रे? कोण वाट गेलं? फ्रीज साफ वगैरे केलाय आणि पाण्याची बॉटल भरली. बॉटल आता ठेवतो वर. आणि हे केलंय फुल, सगळं पॉवर फुल केलंय. आता ह्याला घेऊ लावून. वायर खवली, टाक बटन. तर मित्रांनो, आवाज यायला लागला, फ्रीज चालू झाला. जवळजवळ 1-1.5 वर्षातनं चालू केलाय तरी एकदम क्लासमध्ये चालू झाला आहे. वरपूलचा आहे, वारफुल वारफुल झाला तेवढाच आपल्याला गरीबाला काय बाबा. हा सेकंड हँड घेतलेला मित्रांनो, 3000ला मम्मीने घेतलेला हा फ्रीज. फायनल भावांनो, आम्ही चाललेलो गावात. आंघोळ वगैरे केली आत्ताच. आता टायमिंग झाला 11 वाजल्या. तुम्ही म्हणता एवढा उशीर, हा माझं तसं चालत असतं. ती सावकाश का व्हायना, रिकामा महिना, तसलं माझं काम आहे. तर आता मित्र चाललोय काकड्या आणायला. तर मित्रांनो, काकड्या मित्राला सांगितलेलं आणायला काकड्या, ते म्हणलं त्याला 2-3 दिवस झाला आणायला सांगितलं, बळच त्याच्या मागं लागून लागून आणलंय. आपण कसं असतं, फुकाट फुकणं, अंगावर दुखणं. ते जास्त प्रमाणात साखर खातो, तो काकड्या खायला लागला. धर, थांब, चल तुला धुवून देतो ना, तसं नाही. तर मित्रांनो, आधी काकड्या धुवून घेऊ आणि आपण नंतर ना आपण काय करू, हा काकड्या धुल्यानंतर ना खाऊ. एकदा अशा बादल्यात टाकल्यात आणि ह्यांना धुवून घेतो. एकदा पाणी टाकून देतो. पडतंय खाली. एकट्यालाच करायला लागते, त्यामुळे आता काय असंच ठेवतो. आता स्प्रे हाणतो पाण्याला.
कसं काय जुगाड केला मित्रांनो. हे रानात आणलं मित्रा कोण काकड्या, त्यामुळं धुवायला लागतं ना, औषध मारतो त्या. तर फायनल मित्रांनो, असे धुवून घेतलेले. आता फ्रीज काढला. आता इथं जे असतो ना, ते कुठे गेले?
पलीकडे किचनमध्ये.
पलीकडे. मग ते काय करतो आता, असे डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवतो. संध्याकाळच्या वाजले 4 आणि अंडर इथं चारायला तिथं टॉमी कसा करतो, त्याला कुठं जाऊन जातं मारत असतो. आता हे ह्याचं पिल्लू आहे वाटतं, ह्याचं ते पिल्लू आहे. दोघं सेम झाले. हे कसा करतो, चेष्टा करतो काय माझी रे? दाव्याला धरतोय. चला मित्रांनो, आता खाली चारत होता, पण हे रानावाले मालकी होते, हे शिर्डी या चरतो. मी तर गेम आपल्या इकडं चला. तर मित्रांनो, संध्याकाळीच्या वाजल्यात 9 आणि आपण आणलेले कुत्र्याला पिटीगिरी. हे बघू शकता, मांजराचे आणले. मांजराचे कारण म्हणजे हे कुत्र्याचे आणले नाही, ह्यांना चावतच नाही, चावले नाही मुळे खातच नाहीत मित्रांनो. हे भास्कर त्यांना पाण्यात दे. तर मित्रांनो, हे आपण एक पाण्यात दिलेली हे एक डॉग आणि आपली जिम्मी मेल्यापासून आपण काय दुसरं कुत्रं नाही. आता इथं एक पिल्लू आहे. हे तुम्हाला ह्याची हिस्ट्री मी दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगेल ह्या कुत्र्याची. ह्याला आपण वास देऊ, हे उठतंय का काय बघू. तर मित्रांनो, ह्याला आपण दिलेले. तर मित्रांनो, आपण ह्याला काय आणलं नाही, पण रस्त्यावर पडलेलं होतं तर मी उचलून आणलं. ह्याची हिस्ट्री मी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये सांगेल.